हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी वर्षा स्वागत करते तुमचं आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, मागचा व्हिडिओ होता मायाजीच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाचा. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की चेकआउट करा आणि तो व्हिडिओसुद्धा नक्कीच बघा. तर मैत्रिणींनो, आजीचा वाढदिवस झाल्यानंतर पप्पांचा रिटायरमेंटचा आणि काकांच्या लग्नाचा वाढदिवसाचा प्रोग्राम आम्ही केला. तर पप्पा आज आता 31 मेला रिटायर्ड होत आहे आणि सगळेजण नातेवाईक मंडळी आल्यामुळे सर्वांनीच आज रिटायरमेंटचा प्रोग्राम करून घेण्याचं ठरवलं. तर आता इथे माझी मोठी आत्या मम्मी पप्पांचं औक्षण करत आहे. तर पप्पा 32 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज रिटायर होणार आहेत. तर पप्पा हे माध्यमिक शिक्षक होते आणि पप्पांनी 32 वर्ष सेवा दिलेली आहे. ज्ञानदानाचं महान कार्य पप्पांनी केलेलं आहे आणि पप्पांच्या हातून बरीचशी मुलं घडलेली आहेत आणि त्यांची विद्यार्थी बऱ्याचशा उच्च उच्च पदावर कार्यान्वित आहेत. तर पप्पा हे खूप शिस्तप्रिय, स्थितप्रज्ञ शिक्षक होते आणि पप्पांचं आतासुद्धा रुटीन तेवढंच स्ट्रिक्ट आहे आणि पप्पा वेळेला खूप महत्त्व देतात. तर पप्पांनी प्रत्येक वेळेस शाळेलाच प्रायोरिटी दिलेली आहे आणि शाळेमुळे पप्पांचं कोणत्याच नातेवाईकांकडे येणं जाणं नव्हतं. तर आधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाळा, त्यानंतर घर, शेती, एवढ्या ती त्रिसूत्रीतच पप्पांनी कायम जीवन जगलेलं आहे. आणि आता आम्ही आशा करतो की पप्पांनी स्वतःसाठी थोडा तरी वेळ द्यावा, मम्मीसाठी थोडासा वेळ द्यावा आणि स्वतःचं आयुष्य खूप छान आनंदाने जगावं आणि जे त्यांचे महत्त्वाचे क्षण असतात, महत्त्वाचे आठवणी असतात, त्या गोळा कराव्या. शेवटी त्याच आपल्याला म्हातारपणाच्या पुंजीत लक्षात राहतात कायमस्वरूपी. त्यामुळे आमचं त्यांना एकच सांगणं आहे की आता तुम्ही थोडासा स्वतःला, मम्मीला वेळ द्या आणि छान मस्त सगळीकडे फिरून या, सगळी देवस्थानं करून या, म्हणजे एकमेकांनासुद्धा वेळ देता येईल आणि ह्या सर्व आठवणी तुमच्यासोबत नेहमीच राहतील. कितीही पैसा कमवला तरी त्याला काही उपयोग नाही, शेवटी आठवणीच या आपल्यासाठी आणि आपल्यासोबत नेहमीच असतात. तर त्यामुळे आम्ही त्यांना नेहमी सांगतो की तुम्ही आता रिटायर्ड झालेले आहात तर खूप छान स्वतःसाठी जगा आणि कुठेतरी नक्कीच फिरून या. तर प्रत्येक वेळेस पप्पा शाळेला इतकं महत्त्व दिलं तर त्यांचं असं शिस्तप्रिय रुटीन होतं. सकाळी उठणं, योगा व्यायाम करणं, त्यानंतर शेतात चक्कर मारणं, तिथून आल्यावर फ्रेशन अप होणं, जेवण करणं, नंतर स्कूलला जाणं, परत तिथून घरी आल्यावर शेतात जाणं, चक्कर मारणं, जेवण करणं आणि थोडंफार फिरणं, नंतर झोपणं, हे त्यांचं डेली रुटीन होतं. तर आता जो शाळेचा वेळ असेल तो एवढा तो वेळ आता ते कसा मार्गी लावतील हे आता बघूया आपण. आणि त्यांचं रुटीन आता थोडंफार चेंज होणार आहे. तर त्यामुळे त्यांनी खरंच स्वतःकडे छान असं लक्ष द्यावं, मस्तपैकी फिरावं आणि सगळे त्यांना जे इच्छा असेल ती पूर्ण करावी. तर हेच आम्ही पप्पांना सांगू इच्छितो. आणि पप्पा शाळेमुळे कोणत्याही नातेवाईकाकडे जात येत नव्हते, तर सगळं येणं जाणं नातेवाईकांचं करणं सारणं आणि मग आमचंसुद्धा शाळा, स्कूल, ॲडमिशन सगळं फक्त आमची मम्मीच बघत होती. आणि मम्मी खूप हुशार आहे, तर मम्मी सगळीकडे सगळं व्यवस्थित मॅनेज करून घेते. आणि पप्पा सुरुवातीपासूनच कमी बोलतात, तर पप्पांचा असा मितभाषी स्वभाव असल्यामुळे मम्मीला सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. आणि मम्मी खूप बोलकी आहे, ॲक्टिव्ह आहे, तर मम्मी सगळं छान असं मॅनेज करते. आणि सगळ्या नातेवाईकांना मम्मी नसली तर करमत नाही, तर मम्मी म्हणजे पाहिजेच आमच्याकडे सगळीकडे. आणि प्रत्येक प्रोग्रामाला मम्मीशिवाय शोभा नसते. तर सगळीकडे मम्मी खूप अशी प्रिय आहे, सगळ्यांना मम्मी पाहिजेच असते. तर आता मम्मी पप्पांचा रामश्याम काका आंटी, पप्पांचे आते भाऊ सगळ्यांनी सत्कार केलेला आहे. आणि पप्पा आता रिटायर्ड होत आहे, याचा मला एक विशेष आनंद म्हणजे आता पप्पा माझ्याकडे सुट्टीचं कारण न सांगता महिनाभर खूप छान असं व्यवस्थित रिलॅक्स करून राहणार आहे. त्यामुळे आज मी खूप खुश आहे. तर पप्पांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण कंटिन्यू करू काका आंटीच्या लग्नाचा ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम. तर इथे आत्या काका आंटीचं औक्षण करत आहे. तर काका आंटीच्या लग्नाला 36 वर्ष झालेले आहेत आणि आमची काका आंटीची जोडी खूप छान आहे, सदाबहार जोडी आहे. तर खूप छान एकमेकांवर प्रेम आहे त्या जोडीचं आणि ती जोडी एकमेकांसाठीच बनलेली आहे. तर ही आहे माझी आंटी, मोठी आंटी आणि काका. तर काका पेशाने आहेत डॉक्टर, तर हे राहतात सुलतानपूरला. तर काकांनी बरीचशी वर्ष आदिवासी गावात, आदिवासी पाड्यांमध्ये निशुल्क असं सेवा दिलेली आहे. तर डॉक्टरकी पेशा असल्यामुळे ते कधीही रात्री पहाटे सगळ्या पेशंटला अटेंड केला आहे. त्यामुळे सगळ्या लोकांचं काकांवर विशेष प्रेम आहे. तर काका हे भाजपाचे पदाधिकारीसुद्धा आहेत आणि सगळ्या शहादा तालुक्यात, नंदुरबार जिल्ह्यात फेमस पर्सनॅलिटी म्हणून काकांना ओळखलं जातं. तर आमचे काका खूप सगळ्यांच्या मदतीला धावून जाणारं व्यक्तिमत्व आहे. जसं पप्पा कमी बोलणारे आहेत तसे डायरेक्टली अपोजिट काका आहेत. काकांना सगळे माणसं गोळा करणे, माणसं जोडणे याचा खूप छंद आहे आणि काकांना खूप आवडतं. तर काकांचे मित्रपरिवारसुद्धा बराचसा आहे. नातेवाईकांमध्ये जसं माझी मम्मी सगळं अटेंड करते तसं काका इथे कुठेही न चुकता सगळ्या नातेवाईकांकडे हजेरी लावतात आणि सगळ्या नातेवाईकांना काकांनी खूप छान असं बांधून ठेवलेलं आहे. तर मोठा मुलगा म्हणून निकम परिवारातला काकांनी छान जबाबदारी पार पाडलेली आहे. आबा बाबा, नाना बाबा, भाऊसाहेब बाबानंतर काकांनी खूप छान असं हे कुटुंब सांभाळून ठेवलेलं आहे, धरून ठेवलेलं आहे. तर आता सर्वजण काकांचं औक्षण करत आहेत. तर काकांना दोन मुलं आहेत, एक आहे विकीदादा, दुसरा आहे सोनल. तर विकीदादा तर दत्तक आहे आणि सोनू आहे बिझनेसमॅन, तर तो बिझनेस करतो. तर असं ही आहे ही काकांची फॅमिली. तर काकांची जोडी म्हणजे जिथे जातील तिथे ते दोघं सोबतच राहतात आणि काकांना फिरण्याची खूप जास्त आवड आहे. तर सगळीकडे ऑलमोस्ट काका आंटीचं फिरून झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप असं विनोदी स्वभाव आहे काकांचा. आंटी तशी शांत आहे पण काका खूप बोलके आहेत.
अशा प्रकारे आमच्या काका आंटीचा सुद्धा लग्नाचा वाढदिवस खूप छान असा पार पडला आणि त्यांना सुद्धा लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि कायम ते असेच सुखी आनंदी राहो हीच मी देवाकडे प्रार्थना करते आणि परत त्यांना एकदा लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
काका आंटी, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. तुम्ही सर्वजण आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. त्याच्यामुळे आज आईचं पण देडगं भरलं गेलं.
आणि आईने सगळ्यांना बोलवलं आणि सगळ्यांना
कोरड्या शुभेच्छा नका देऊ. का? कोरड्या शुभेच्छा नका देऊ.
अक्षय तृतीयेच्या दिवशी आईच्या घागर भरण्याच्या प्रोग्रामच्या दिवशी भरपूर असे कार्यक्रम झाले आणि आत्याने सगळं हे घडवून आणलं, त्यामुळे आत्याला विशेष धन्यवाद. आणि खूप छान सगळे प्रोग्राम झाले आणि आजच्या दिवशी आजीची खूप जास्त आठवण आली, कारण आजी जर राहिली असती तर आजीला सुद्धा प्रत्येक कार्यक्रमात हिरिरीने भाग घेऊन आजी खूप छान असं एन्जॉय करत होती. त्यामुळे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.